संतोष देशमुख हत्या प्रकरण CID अहवालात धक्कादायक खुलासे. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा CID अहवाल समोर आला आहे. या अहवालात स्पष्ट झाले की हत्येचा कट हा पूर्वनियोजित होता. हत्या करतानाचे धक्कादायक दृश्य समोर आले आहे. ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. सोशल मीडियावर संतोष देशमुख यांची हत्या करतानाचे काही फोटो आणि स्क्रीनशॉट व्हायरल झाले आहेत. या फोटोंमध्ये देशमुख यांचा अमानुष्य छळ करत असल्याचे स्पष्ट दिसते. CID अहवालानुसार मुख्य आरोपी सुदर्शन घुळे याने हत्या करण्यासाठी गुंड जमवले. सुधीर सांगळे हा छळ करताना प्रत्यक्ष उपस्थित होता, तर कृष्णा आंधळे हा व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल करून हत्या लाईव्ह दाखवत होता. यातील कृष्णा आंधळे अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. संतोष देशमुख यांचा छळ तब्बल 4 वेळा लाईव्ह व्हिडिओ कॉलद्वारे दाखवण्यात आला. पहिला व्हिडिओ कॉल हा संध्याकाळी 5:14, दुसरा व्हिडिओ कॉल हा संध्याकाळी 5:16, तिसरा व्हिडिओ कॉल हा संध्याकाळी 5:19, तर चौथा व्हिडिओ कॉल हा संध्याकाळी 5:26 करण्यात आला. पोलिसांनी आरोपींना अटक करण्यासाठी विशेष पथक तयार केले आहे. यातील काही आरोपींना पुण्यात अटक करण्यात आली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे गावकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण आहे. गावात कडकडीत बंदी पाळण्यात येत असून पोलिसांनी अतिरिक्त बंदोबस्त वाढवला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येमागे मोठा कट असल्याचा संशय आहे. व्हायरल फोटोंमुळे आरोपींवर कारवाई वेगाने होण्याची शक्यता.